भुसावळ नगर परिषदेच्या निवडणुकीचा दाखल नामांकन अर्जाची आज माघारीच्या शेवटच्या दिवशी अनेक उमेदवारांनी माघार घेतल्याचं चित्र स्पष्ट झालंय. यात विशेष करून वार्ड क्रमांक 21 मधून अशोक पितांबर चौधरी यांनी माघार घेतली असून विरोधी उमेदवार नसल्यानं निर्मल कोठारी यांचा बिनविरोध विजयाचा मार्ग मोकळा झालाय. दरम्यान उमेदवार अशोक पितांबर चौधरी यांनी त्यांचे नेते संतोष चौधरी व अनिल चौधरी यांच्याशी चर्चा करून त्यांना या संदर्भात कळवून त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचं अशोक चौधरी म्हणाले.
आणि पिंटू भाऊंचं प्रभागात काम चांगलं आहे. प्रभागमधली जनताही म्हणत की भाऊ, पिंटू भाऊच्या बद्दल तुम्ही फॉर्म भरला, हे पिंटू भाऊ अत्यंत चांगला मनुष्य आहे, तुम्ही काहीतरी विचार करा. प्रभागाच्या जनतेचा पण मी विचार केला, विश्वास घेतला. त्यांना म्हटलं काही काळजी नका करू, मी बोललो. आणि आदरणीय संतोष भाऊ आणि अनिल भाऊ यांना विचारून मी माघार घेऊन पिंटू भाऊ यांना बिनविरोध.
नागरिकांनी जो माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे. त्यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला नसता आणि माझ्या विरुद्ध त्यांनी जर अविश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्या विरोधात उभे राहिले असते. पण सातत्याने नागरिकांनी दिलेला साथ, वार्डातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिलेला साथ, पक्षाचे साथ आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या निवडणूक जिंकण्यामध्ये. परंतु मी सर्वात आधी वार्डातील नागरिकांचा आभार मानेल.